श्री स्वामी समर्थ. तर आपल्याला मायग्रेन का होतो, आपलं अर्ध डोकं का दुखतं, याचं खूप प्रमाण आता जास्त वाढलेलं आहे. तर कशामुळे दुखतं आणि कोणाचं दुखतं ह्या व्हिडिओमध्ये मी आज सगळं सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर मायग्रेनमुळे कोणती लक्षणं होतात, तर काही काहींना मळमळ होतं, तर उलटीसुद्धा होती. तर मायग्रेन का होतं, तर याची बरीच कारणे आहेत आणि बरीच लक्षणं पण आहेत. तर कोणाकोणाला याचा खूप जास्त त्रास असतो, तर कोणाला काहीसुद्धा नसतो. असं का, तर प्रत्येकाची शरीररचना ही वेगळी असते, जेवणामधले पदार्थ हे वेगवेगळे असतात किंवा काहींना सेंट, वेगवेगळ्या अगरबत्त्या ह्याने सुद्धा मायग्रेन होतं. ह्यामुळे आपलं डोकं दुखायला लागतं. तसं पाहायला गेलं तर आपलं कोणत्या कारणामुळे डोकं दुखतं आहे हे आपल्याला माहिती पाहिजे, म्हणजे माहिती असायला पाहिजे, म्हणजे आपण ती गोष्ट अवॉइड करू शकतो. खरं तर अलीकडं पित्ताचं प्रमाण हे खूप जास्त वाढलेलं आहे. अगदी लहान मुलांनासुद्धा पित्ताचा त्रास हा वाढू लागलेला आहे. तर का वाढू लागलेला आहे? काही काहींना जास्त मोबाईल बघण्याची पण सवय असते, त्यामुळे जागरण होतं, झोप व्यवस्थित होत नाही. आपलं जे अन्न आपण जेवतो, जे अन्न असतं ते व्यवस्थित पचन होत नाही, त्यामुळे पित्ताचं प्रमाण वाढतं, उष्णता वाढते शरीरातली. जर आपली झोप व्यवस्थित झाली नाही तर उष्णता वाढते आणि उष्णता वाढल्यावर पित्ताचा त्रास होतो, त्यामुळे सुद्धा खूप जास्त मायग्रेन होत असतं. लहान मुलांना पित्त कशामुळे होतं, तर लहान मुलांना चॉकलेट, बिस्किट, मॅगी हे जास्त प्रमाणात जर खाण्यात आलं तर त्यांनासुद्धा पित्त होऊ शकतं आणि होतंय अलीकडं ह्याचं खूप प्रमाण जास्त वाढलेलं आहे, त्यामुळे लहान मुलांनासुद्धा पित्ताचा त्रास हा होऊ लागलेला आहे. आपण सुद्धा जास्त वेळ जर उपाशी राहिलो, वेळेवर जर आपण जेवण नाही केलं तरीसुद्धा आपलं डोकं दुखायला लागतं, म्हणजेच मायग्रेनचा त्रास हा होत असतो. तर यावर एकच उपाय आहे की आपण काय केल्यावर किंवा काय खाल्ल्यावर आपलं डोकं दुखायला लागतं. समजा एखाद्याला ॲलर्जी असते सेंटची, की सेंट मारल्यावर डोकं दुखायला लागतं. काही काहींना तर जास्त वेळ उपाशी राहिल्यावर डोकं दुखायला लागतं, काहींना तेलकट खाल्ल्यावर डोकं दुखायला लागतं, काहींना मैद्याचे पदार्थ खाल्ल्यावर डोकं दुखायला लागतं. तर हे आपल्याला कळालं पाहिजे की आपलं नेमकं डोकं कशामुळे दुखतं आहे, म्हणजे आपल्याला त्यानुसार आपल्याला उपचार करता येतात आणि उपचार खूप आहेत. त्यामुळे आपल्याला सुद्धा कळालं पाहिजे की ह्या गोष्टीमुळे आपल्याला पित्त होतंय किंवा मायग्रेनचा त्रास चालू होत आहे.
कधीकधी खूप जास्त डोकं दुखतं आणि उलटी झाल्यावर आपल्याला बरं वाटतं, ह्या पण पद्धतीचं मायग्रेन आहे. तर हे एक कॉमन लक्षण आहे मायग्रेनचं. तर ह्याच्यावर उपचार करणं खूप कठीण असतं. त्यामुळेच सांगते की आपण ओळखायला पाहिजे की आपल्याला नेमकं कशामुळे पित्त होते किंवा कशामुळे आपलं डोकं दुखते. काही काहींना साबुदाण्याची खिचडी खाल्ल्यावर सुद्धा डोकं जास्त दुखतं, शेंगदाण्याची सुद्धा ॲलर्जी असते. प्रत्येकाला वेगवेगळी ॲलर्जी असते, म्हणजे प्र प्रत्येकाला वेगवेगळ्या गोष्टीने पित्त होत असतं. तर हे कशामुळे होतं हे आपल्याला पहिलं जाणून घेतलं पाहिजे, मगच आपल्याला त्याच्यावर उपचार करता येतो. तसं तर तुम्ही डॉक्टरांकडे गेला, डॉक्टर अशा गोळ्या लिहून देतात, त्या गोळ्या खाणं पण योग्य नाही, कारण हे बाहेरून आपल्याला काहीच हा आजारच दिसत नाही, हा आजारच नाही आहे मेन म्हणजे. तर त्यामुळे त्याच्यावर उपचार करणं पण खूप कठीण आहे. त्याच्यामुळे जे आहे आता आपल्याला समजलं आहे की आता समजा उदाहरण देते की चॉकलेटने आपल्याला पित्त होते किंवा चॉकलेट खाल्ल्यावर आपलं डोकं दुखते, मग चॉकलेट आपण पूर्णपणे बंद करून पाहायचं, दोन तीन महिने पूर्ण बंद करायचं. जर आपलं त्यानंतर डोकंच दुखलं नाही तर समजून जायचं की आपल्याला चॉकलेटचीच ॲलर्जी आहे किंवा चॉकलेटमुळे आपल्याला पित्त होतं. होतं काही काहींना, आता हे हसू येईन की चॉकलेटने पित्त होतं, पण होतं, सगळ्यांनी होतं. जर आपण जास्त प्रमाणात जर एखादी गोष्ट खात असेल तर आपल्याला त्याने पित्त हे हमखास होतंच. त्यामुळे मेडिकलमधल्या गोळ्या खाण्यापेक्षा घरगुती उपचार असतात पित्तावरती किंवा उष्णता कमी होण्यासाठी, त्या तुम्ही करू शकता. पण गोळ्या शक्यतो जास्त खाऊ नका. कधीकधी खूप जास्त डोकं दुखायला लागतं तर आपल्या आयुर्वेदिकच्या औषधांनी लगेच त्याच्यावर हे होत नाही, विलाज होत नाही की त्यामुळे आपल्याला गोळ्याच खाव्या लागतात. तर अशा वेळी एखादी गोळी ठीक आहे, दोन महिन्यातून तीन महिन्यातून एखादी गोळी, पण काही काही लोकं इतक्या गोळ्या खातात, पित्ताच्या प्रमाणाबाहेर गोळ्या खातात आणि त्या गोळ्या खाऊन पुढे तुम्हाला किडनीवर त्याचे परिणाम होऊ शकतात, कोणत्याही अवयवांवर परिणाम होऊ शकतात, कारण गोळ्या जास्त खाणंसुद्धा चांगलं नाही. त्यामुळे सांगते घरगुती तुम्ही उपाय करू शकता. तर घरगुती काय करायचं, जास्त डोकं दुखायला लागलं तर दोन लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या, सोलून घ्यायच्या आणि पूर्ण अशा मॅश करायच्या त्या आणि इथे लावायच्या आणि ह्या साईडला इथे फक्त दोन ठिकाणी लावायच्या, बस. हा एक उपाय आहे. आणि दुसरा, त्याने पण डोकं कमी होतं, पूर्ण थांबत थांबत नाही मी असं नाही म्हणत, पूर्ण थांबतं, पण कमी होण्यास मदत होते. आणि दुसरं एक म्हणजे चिमूटभर मीठ घ्यायचं, आपल्या जिभेवरती ठेवायचं आणि अजिबात त्याच्यावर लगेच पाणी वगैरे काही प्यायचं नाही. त्यानंतर वीस मिनिटांनी आपल्याला एक ग्लास पाणी प्यायचं आहे, फरक पडतो, करून बघा एकदा. आणि अजून एक सांगते की तेजपत्ता, काही काही लोकं त्याला तमालपत्रसुद्धा म्हणतात, तर ते आपण पाण्यामध्ये उकळून उकळून घ्यायचं आहे आणि ते पाणी थंड झाल्यावर ते प्यायचं आहे. त्याने सुद्धा आपली उष्णता कमी होते आणि पित्तसुद्धा कमी होतं, जे डोकं पूर्ण थांबायला मदत होते.
हे एवढे उपाय आहेत, खूप उपाय आहेत घरगुती, तुम्ही ते करू शकता. आता सब्जा आहे तो सुद्धा तुम्ही पाण्यामध्ये टाकून थोड्या वेळाने तो थोडासा फुलला किंवा फुगला की मग ते पाणी तुम्ही गाळून पिऊ शकता किंवा तसंही पिलं तरी पण चांगलंच आहे, हेल्दीच आहे. पण नसेल आवडत त्या बिया सब्जाच्या तर तुम्ही ते पाणी गाळूनसुद्धा पिऊ शकता. काही काहींना बदाम खाल्ल्यावर सुद्धा पित्त होतं, तर बदाम खूप उष्ण असतं, काही काही लोकांना भिजत घालण्याचा कंटाळा येतो, तसंच खाल्लं जातं, मग त्याच्यामुळे सुद्धा आपलं डोकं दुखायला लागतं. ते आपल्याला कळूनसुद्धा येत नाही की आपण आपलं डोकं कशामुळे दुखतं ते. असं न करता जेवढं तुम्हाला काळजी घेता येईल तेवढी घ्या, कारण शक्यतो मेडिकलच्या गोळ्या खाऊ नका, कारण खूप जास्त परिणाम होत असतो. डायरेक्ट डोक्याच्या गोळ्या तर कधीच खाऊ नका. आणि घरगुती श शक्यतो घरगुती उपाय करा. आणि मी सांगितलं त्याप्रमाणे जर केलं म्हणजे तुम्हाला जर कळालं की आपल्याला कशामुळे पित्त होते. आता काही काहींना डाळींनी पित्त होतं, मग वरण खायचं नाही त्यांनी, तुम्ही मुगाच्या डाळीचं वरण खाऊ शकता किंवा फक्त तुरीच्या डाळीने जर पित्त होत असेल तर तुम्ही अर्धी तुरीची डाळ आणि अर्धी मुगाची डाळ असं वरण करून खाऊ शकता, त्याने अजिबात पित्त होत नाही. डॉक्टरसुद्धा सांगतात की पूर्ण तुरीच्या डाळीचं वरण खाऊ नका, तुम्ही मिक्स डाळीचंसुद्धा तुम्ही वरण खाऊ शकता आणि मुलांनासुद्धा हेल्दी आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये थोडी उडदाची डाळ टाकू शकता तुम्ही, थोडी हरभऱ्याची थोडीशी थोड्या प्रमाणात आणि तुरीची डाळ, मुगाची डाळ असे तीन चार मिक्स जरी डाळीचं वरण केलं तरी पण ते हेल्दी पण आहे आणि पित्तसुद्धा होणार नाही. आता प्रत्येकाला पित्ताचे हे वेगवेगळे प्रकार असतात, बिस्किटं वगैरे ते थोडे दिवस खाऊ नका बघा, तुम तुम्हाला जर पित्त नाही झालं तर ती गोष्ट तुम्ही टाळू शकता. फारच पूर्ण बंद करा असं पण नाही म्हणत मी, खा पण आठ दिवसांनी पंधरा दिवसांनी असं खा. किंवा मैद्याचं बेकरी आयटम जे असतात त्याने तर पटकन पित्त होतं आपल्याला, खूप जास्त पित्त होतं, सगळ्यांनाच होतं, म्हणजे कॉमन सगळ्यांनाच बेकरी आयटम जे बेकरी पदार्थ असतात त्याने पित्त होतंच, कारण खूप जास्त मैदा असतो त्याच्यामध्ये, सोडा असतो, खूप सगळ्या सगळ्या प्रक्रिया केलेल्या असतात आणि त्यामुळे तर आपल्याला पित्त हे हमखास होतंच. ह्या गोष्टी तुम्ही टाळा आणि मेन कशाने पित्त होतं ही गोष्ट एकदा जाणून घ्या, ती गोष्ट आहारातून पूर्णपणे कंप्लीट बंद करा थोडे दिवस आणि तुमच्या लक्षात येईल की ह्या गोष्टीने आपल्याला पित्त होते, तर ती गोष्ट अजिबात खाऊ नका. तुम्हाला मेडिकलमधल्या गोळ्यासुद्धा खायची वेळ येणार नाही, मी हे सांगते, कारण गोळ्या आपल्या शरीराला चांगल्या नाही, जेवढ्या कमी खाता येईल तेवढ्या कमी खा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.